विशेष महत्त्व आहे. सणांमुळे मनामनांची जडणघडण होत राहते. आम्ही खास आपल्यासाठी सणांची ही मालिका गुंफली आहे. इयत्ता पहिलीतील आमचे चिमुकले बालकलाकार ही मालिका सादर करीत आहेत. नववर्षावर उत्साहाची, मांगल्याची जणू उधळण करीत चैत्राच्या अगदी पहिल्याच तिथीला येतो तो गुढीपाडवा. मनातली जुनी अढी काढून चला बरं गुढी उभारूया नव्या आशेची, नव्या स्वप्नांची.
गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.